देशामध्ये हिंदूंची संख्या सर्वाधिक असतानाही आपला देश हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होऊ शकत नाही. उलट हिंदू आणि हिंदुत्वावर मोठ्या प्रमाणात आघात होत आहेत. त्यातून हिंदू धर्मावर संकट आलंय. या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोल्हापुरात 17 ऑगस्ट रोजी हिंदू धर्म परिषदेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख उदय भोसले आणि हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष गजानन तोडकर यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना दिली. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर अनन्वित अत्याचार केले जात आहेत. मंदिरं उद्ध्वस्त केली जात आहेत. आपल्या देशातही सध्या हिंदू आणि हिंदुत्वावर विविध कारणांनी अन्याय होत आहेत. लव जिहाद, गोहत्यासारखी प्रकरणं घडत आहेत. मात्र त्याबाबतच्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. वक्फ बोर्डाद्वारे हिंदूंच्या जमिनी बळकावण्याचं षडयंत्र रचलं गेलंय, ते हाणून पाडण्यात येईल. तसंच विशाळगड अतिक्रमण मुक्तीचा लढा सुरूच राहील, असं शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख उदय भोसले आणि हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष गजानन तोडकर यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. याबाबत आवाज उठवण्यासाठी जिल्हास्तरीय हिंदू धर्म परिषद 17 ऑगस्ट रोजी कोल्हापुरात शाहू स्मारक भवनमध्ये सकाळी 10 वाजता होणार असून त्यामध्ये बाळ महाराज, प्राध्यापक राजेंद्र ठाकूर, स्वाती खाडे यांच्यासह प्रमुख मान्यवरांची भाषणं होणार आहेत. तसंच परिषदेमध्ये 15 ठरावसुद्धा मंजूर करण्यात येणार आहेत. या परिषदेनंतर राज्यस्तरीय परिषदसुद्धा कोल्हापुरात घेतली जाणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला शिवानंद स्वामी, दीपक देसाई, अनिरुद्ध कोल्हापुरे, आशिष लोखंडे, अर्जुन आंबी, योगेश केरकर उपस्थित होते.